नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 17 मार्च 2025, वार सोमवार. शेतकऱ्यांसाठीच्या झटपट 30 महत्त्वाच्या बातम्या बघूया सविस्तर. दिवसा कडक ऊन, रात्री बोचरी थंडी, विषम हवामानामुळे आजारही बळावले. शीतपेय फळांना मागणी वाढली. शेतकऱ्यांच्या फळांमुळे खूप मागणी वाढली. कबरीवरून वाद पेटला, विहिंप बजरंग दल आक्रमक, कडेकोट बंदोबस्त. अनुचित प्रकार टाळण्यासाठी कबरीला दिली महाराष्ट्र सरकारने सुरक्षा. राजकीय वाद रंगला, प्रत्यारोप सुरू. आमदारकी गेली तर निवडणूक लागेल, खर्च वाढेल, शिक्षा स्थगित, कोर्टामुळे वाद. सगळीकडे कोर्टाच्या निर्णयावरून घमासान सुरू, कोर्टावरती ताशेरे. बुलढाण्यातील युवा आदर्श शेतकऱ्याची आत्महत्या. राज्य शासनाचा आदर्श पुरस्कारप्राप्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यामुळे खळबळ उडाली. 18 वर्षे पगार दिला नाही, बीडमध्ये शिक्षकाची आत्महत्या. कॉपरेटिव्ह बँक लिमिटेड केज शाखेजवळ गळफास घेऊन आत्महत्या केल्याने उडाली बीडमध्ये खळबळ. हलाल मटणच विकण्याचा निर्धार. नितेश राणे यांना महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून होतोय कडाडून विरोध. महाराष्ट्र सरकार नितेश राणेंची हकालपट्टी करणार का, याकडे सर्वांचं लक्ष. द्राक्ष हंगाम 70% आटोपला. सोलापूर विभागात मेच्या मध्यापर्यंत विक्री सुरू राहण्याचा अंदाज. मिळतो याची विक्री आणि चांगला भाव, शेतकरी आनंदित. यालाच म्हणतात मुहमेराम. दिल्लीत भाजपा नेत्यांकडून इफ्तार पार्टीचे मोठ्या प्रमाणात आयोजन. केंद्रीय मंत्र्यांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळेच मंत्री सामील. कांद्याचे दर पडल्याने रास्ता रोको. कांद्याच्या दरात घसरण झाल्याने उत्पादन खर्च निघणे मुश्किल झाले आहे. त्यामुळे शेतकरी आक्रमक होत असल्याचं पाहायला मिळत आहे. फडणवीस दिल्लीत म्हणाले होते, खोक्या बोक्या आणि ठोक्या सगळ्यांनाच ठोकणार. आमदार धस यांना फडणवीसांचा सूचक इशारा. राज्यात 2024मध्ये 2706 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. अमरावती, छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक आत्महत्या. महाराष्ट्रात आत्महत्या थांबवणं अशक्य. हे राज्य शिवरायांचे नसून मोदींचे झाले. उद्धव ठाकरे यांचा मोदी सरकारवरती जोरदार घणाघात.
हळदीचे उत्पादन 80,000 टनांनी घटण्याची शक्यता. 85% क्षेत्रातील हळद काढणी उरकली. हंगाम अंतिम टप्प्याकडे, मिळतोय विक्री भाव. काजू बीचे दर स्थिर, प्रति किलो 165 ते 175 रुपयांनी खरेदी झाल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी कोकणात सर्वात मोठी गोष्ट. खानदेशात मका आवकेत वाढ. खानदेशात मका आवक वाढल्यामुळे मक्याला मिळतोय 2150 ते 2350 रुपये असा अतिशय चांगला शेतकरी मात्र होत यामुळे आनंदित. सोयाबीन निर्यात अनुदानाची मुख्यमंत्र्यांची केंद्राकडे मागणी. देशात सोयाबीनचे दर वाढावे, सोयाबीनला चांगला भाव मिळावा यासाठी मुख्यमंत्री आग्रही. दूध अनुदान रखडले, शेतकऱ्यांचे 152 कोटी अजूनही थकलेले. पुणे जिल्ह्यातील 5 लाख शेतकऱ्यांना होणार याचा फायदा. 152 कोटी लवकरच वितरित होणार, सरकार माहिती. केळीच्या दरात घसरण सुरू. खानदेशात कमाल दर 1600 प्रति रुपये क्विंटलवरती, त्यामुळे केळी आता 14-15 रुपये प्रति क्विंटल करण्याची शक्यता शेतकरी पडला. सांगली जिल्ह्यातून द्राक्षाची 10,000 टन निर्यात. गतवर्षीच्या तुलनेत निर्यात वाढण्याचा अंदाज. वाहतुकीस अडथळा तरीही निर्यातीस गती मिळत असल्याने शेतकरी आनंदित. ऊसतोडणी बिलात कपात करू नका, साखर आयुक्तालय देणार साखर कारखान्यांना सूचना. त्यामुळे शेतकऱ्यांना होणार याचा खूप मोठा. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी काय घाबरता, मुनगंटीवारांनी दिले आव्हान. त्यांच्या सरकार आव्हान दिल्यामुळे सगळीकडे चर्चा. शक्तीपीठ करा, पण पहिले पाणंद रस्ते करा. उन्हाळी कांद्यामुळे भावात स्वस्ताई. ढोबळी मिरची, भुईमुग चे दर घसरले. हिरवी घेवडा महाग. यार्डामध्ये 100 ट्रकांची आवक. महाराष्ट्र सरकार कोणती कारवाई करणार याकडे सर्व लक्ष. धन्यवाद. जय.